कधी कधी शहराच्या आवाजातून थोडं दूर जाणं गरजेचं असतं आणि म्हणूनच आज निघालो एक छोटासा पण मनाला स्पर्श करणारा ट्रेक. पुण्यापासून फक्त काही मिनिटांच्या अंतरावर इथला हा साधा सोपा ट्रेक आपल्याला एक वेगळ्याच जगात घेऊन जातो. ट्रेकच्या स्टार्टिंगलाच नंदीचे दर्शन घेऊन ट्रेकला सुरुवात करायची. हा ट्रेक करण्यासाठी तुम्हाला बऱ्यापैकी पायऱ्याच भेटतील, त्यामुळे तुम्ही फॅमिली व लहान मुलांना देखील घेऊन जाऊ शकता. हा ट्रेक पूर्ण करण्यासाठी तीस मिनिटच लागतील जर तुम्ही नॉनस्टॉप चालणार असाल. आम्ही देखील हा ट्रेक तीस मिनिटमध्येच पूर्ण केला. वरती गेल्यावर महादेवाचे दर्शन घेतले आणि खूपच प्रसन्न वाटले. हे मंदिर खूप जुने असून गुहेमध्ये वसलेले आहे. या मंदिरापासून जो व्ह्यू दिसतो ना, तो अतिशय कमाल आहे. नंतर सर्वांनाच खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही मॅगी बनवायचं डिसाईड केलं. आम्ही सगळेजण मॅगी बनवण्यासाठी निवांत जागा शोधतच होतो, तेवढ्यात आम्हाला एक अतिशय सुंदर असं गाईचं वासरू दिसलं. खूपच गोड होतं ते. नंतर व्ह्यू बघत बघत आम्ही मॅगी बनवली व सगळ्यांनीच ती आवडीने खाल्ली. शेवटी ट्रेक करून खाली उतरल्यावर आम्ही मस्तपैकी डोसा खाल्ला व कॉफी देखील पिली. हे लोकेशन आहे घोरावडेश्वर मंदिर, नियर सोमाटणे फाटा, ओल्ड मुंबई पुणे हायवे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.